मुंबईचा महापौर हा शिवसेनेचाच व्हावा ही स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची इच्छा. आता ही इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी ती एकनाथ शिंदेच्या खांद्यावर येऊन पडलेली आहे. आता हे एकनाथ शिंदे स्वर्गीय बाळासाहेबांची इच्छा पूर्ण करणार का त्यांचं मुंबई महापौर पदाचं स्वप्न धुळीस मिळवणार आहे? आणि राज्य सरकारमध्ये नेहमी पदोपदी अवहेलना वाट्याला आलेले हे शिंदे, पदोपदी त्यांना मुख्यमंत्री पदावरनं त्यांना ते मिळालं नाही, त्यांना पालकमंत्रीपद हवी होती ती मिळाली नाही, त्यांना गृहमंत्रीपद हवं होतं तेही मिळालं नाही. आता ते पुन्हा एकदा अपमानास्पद म्हणजे दुय्यम भूमिका वाट्याला घेऊन मुंबईचा महापौर हे भाजपचा बनवतील का? का स्वतःला ताठकणा आहे, मी जातीवंत शिवसैनिक आहे हे दाखवण्यासाठी ते मुंबईचा महापौर या पदावर अडून राहून ते स्वतःचा महापौर बनवतील? आणि जर यदा कदाचित जर या एकनाथ शिंदेंनी जर ही भूमिका घेतली की महापौर हा भाजपचा बनवायचा, तर मग एकनाथ शिंदे हे त्या बाळासाहेब ठाकरेंचे वैचारिक वारस म्हणून ते जे स्वतःला मिरवतात ते लोकांच्या पचनी पडेल का? म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा वारस हा देवेंद्र फडणवीसाच्या कमळाचा महापौर, मुंबईचा महापौर तोही बनवू शकतो का? आणि जर तो बनवणार असेल तर तो खरोखर बाळासाहेबांचा वारसा सांगू शकतो का? याविषयी आज आपण अतिशय सविस्तर असं राजकीय विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्र हो, की मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा व्हावा ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची इच्छा आणि ती इच्छा आता पूर्ण करण्याची जबाबदारी ही एकनाथ शिंदेच्या खांद्यावरती आलेली आहे. एक तर त्यांच्यासमोर दोनच पर्याय आहे. एक म्हणजे स्वतःचा महापौर बनून भाजपचं समर्थन घेणे आणि दुसरा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जाहीरपणे पाठिंबा देऊन टाकणे आणि तो स्थानिक म्हणून, ती स्थानिक वाटाघाटी म्हणून त्या निवडणुकीकडे पाहणे, म्हणजे भाजपला सुद्धा एक स्पष्ट संकेत देणे, एवढंच आता एकनाथ शिंदेच्या हातामध्ये आहे. जर एकनाथ शिंदेंनी जर आता हे केलं नाही तर त्यांना आपण बाळासाहेब ठाकरेंचे वारस आहोत, वैचारिक वारसा आपण चालवतो, शिवसेना जिवंत ठेवावी किंवा शिवसेनेचा विचार जिवंत ठेवण्यासाठी आपण लढतो आहोत हे एकनाथ शिंदे नेहमी सांगत आले आहेत. जर भाजपचा महापौर बनवणार असतील एकनाथ शिंदे तर ते आता ती आम्ही बाळासाहेबांचे वैचारिक वारस आहोत हे कोणत्या तोंडानं सांगणार आहेत?
भाजपनं मात्र काय केलं? भाजपनं उत्तर भारतीयांची एक गठ्ठा मतांची मोठ बांधली. म्हणजे त्यांना हिंदी भाषा सक्तीचं धोरण लादून पाहिलं, म्हणजे प्रत्येक गोष्ट उत्तर भारतीयांच्या दृष्टिकोनातून त्यांनी करून पाहिली आहे. म्हणजे अगदी गुजराती दावणीला नेऊन मराठी अस्मिता कशी बांधायची ते भाजपनं सगळे प्रयत्न केले आणि त्याचा परिणाम काय झाला, तर त्याचा परिणाम हा झाला की त्यांना उत्तर भारतीयांची एक गठ्ठा अशी म्हणावी मतं मिळाली आहेत. पण उद्धव ठाकरेंची शिवसेना यामध्ये कुठेही मागे पडलेली नाही आहे. एकनाथ शिंदेच्या सेनेचं फ्रॅक्शन म्हणजे एकनाथ शिंदे यांनी जरी फूट पाडली असली मराठी मतामध्ये तरी मुंबईची मराठी जनता ही उद्धव ठाकरेंच्याच मागं आहे. तिला आजही मुंबईला या गुजराती किंवा या हिंदी भाषिकांपासून धोका आहे, परप्रांतीयांचे लोंढे या मुंबईचं बकालपणा वाढवत आहेत यावर आणि इथला भूमिपुत्र मराठी माणूस या विषयावर आजही मराठीची मतं एकत्रितरित्या एक गठ्ठा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पडलेली आहेत, हे वास्तव आपल्याला नाकारता येणार नाही. पण एक संघ शिवसेनेची जी ताकद होती ती कुठंतरी एकनाथ शिंदेमुळे विभागली गेली आहे आणि आता ती विभागली गेल्यामुळं एकनाथ शिंदेच्या वाट्याला पाहिजे तसं यश आलं नाही, पण त्यांनी मराठी मतांमध्ये काही फूट पाडण्याचा जो प्रयत्न केला तो काही अंशी यशस्वी झाला आणि आत्ता सगळ्या सत्तेच्या चाव्या या एकनाथ शिंदेच्या हातामध्ये आहेत. मग आता एकनाथ शिंदे हे आता नेमकं काय करणार? बाळासाहेब ठाकरे जर असते आणि ते जर हयात असते तर एकनाथ शिंदेचा एक सारखा शिवसैनिक यानं कधीतरी भाजपचा किंवा या कमळाचा महापौर सत्तेमध्ये बसवण्याचा विचार तरी केला असता का? बाळासाहेब असते तर ते म्हणाले असते, कमळाबाई फार ती अशी थेरं करू नको, तू जी करतेस ते फार मराठी माणसाला पटणारी गोष्ट नाही, असं बाळासाहेबांनी अगदी खडसावून सांगितलं असतं. पण मग आता एकनाथ शिंदे हे भाजपचा महापौर बनून ते आपण शिवसेनेचे वारस आहोत हे सिद्ध करतील का, का स्वतःचा महापौर बनवतील? आणि भाजपाचं नेमकं या मुंबईबद्दल नेमकी त्यांची भूमिका काय असेल? ते स्वतःचा महापौर बनवण्याचा हट्ट एकनाथ शिंदेकडे धरू शकतील का? आणि जर तो धरला तर पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेंना आता लगेचच मैदानात मतं मागायला फिरायचं आहे. जर भाजपचा महापौर त्यांनी यामध्ये बसवला मुंबईच्या महापौरपदी आणि या जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकनाथ शिंदे आम्ही बाळासाहेबांचे वैचारिक वारस आहोत, कमळाचा महापौर जर बनवून ते म्हणू लागले तर लोकांचा म्हणजे सामान्य जनतेचा यावर विश्वास बसेल का?
म्हणजे आता एकच गोष्ट आहे की हे एकनाथ शिंदे स्वतःचा महापौर बनून भाजपला सांगतील का की आता माझा महापौर म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराचा महापौर हा मुंबईचा महापौर, म्हणजे या देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की मुंबईचा महापौर हा हिंदू आणि मराठीच असेल, तर मग तो शिवसेनेचाच असेल असं हे देवेंद्र फडणवीस म्हणतील का? म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न जर पुढं आपण नेतोय, विचार त्यांचे आपण जर जिवंत ठेवतोय असा जर त्यांचा दावा असेल तर मग हे भाजपासुद्धा पुढच्या या निवडणुकाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एकनाथ शिंदेंचा महापौर बनवेल का? का हातातोंडाशी आलेला घास ते आता सोडणार नाही आहेत? म्हणजे एकनाथ शिंदे हे आता स्वतःला एक शिवसैनिक म्हणून किंवा बाळासाहेबांचा वारस म्हणून शिवसेनेचा महापौर बनवून ते स्वतःला सिद्ध करतील का त्यांच्या वाट्याला परत तीच अपमानास्पद दुय्यम भूमिका घेऊन ते अगदी सत्तेमध्ये राहण्याचा प्रयत्न करतील? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. किती?